तुम्हालाही माझ्यासारखं मुलांना पॅकेटचे chips द्यायला आवडत नसेल तर ही रेसिपी नक्की बघा. दोन लांबट आकाराचे बटाटे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची, मग बटाटे परत धुवून घ्यायचे, नंतर सुईच्या सहाय्याने बटाट्याला होल करून घ्यायचे. त्यानंतर पाणी उकळायला ठेवायचं, पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्यामध्ये हे बटाटे घालायचे. तीन मिनिटं चांगले मोठ्या आचेवर उकळून घ्यायचे. तीन मिनिटं उकळून घेतल्यानंतर काढून घ्यायचे. त्यानंतर हलकेसे थंड झाले की मग याचे chips पाडून घ्यायचे. chips तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच पाडायचे, एकाच वेळी सगळे chips बनवायचे नाहीत आणि chips पातळ बनवायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे chips चांगले रुचकर होतात तळल्यानंतर आणि जास्त तेल देखील ते शोषत नाही, जास्त तेलकट बनत नाहीत. आणि सुरुवातीला तेल चांगलं गरम करून मध्यम आचेवर हे chips तळून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात chips तळायला आणि मस्त कुरकुरीत chips तयार होतात. किंवा मग तुम्ही डायरेक्ट असंच कढईवर हे स्लायसर पकडून असे देखील chips तेलामध्ये सोडू शकता. ही अगदी सोपी पद्धत आहे, मी असेच बनवते आणि झटपट होतात, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात. तर अगदी बुधानीचे chips असतात ना तसे हे chips लागतात. तुम्ही यावर वेगवेगळे मसाले टाकून देखील मुलांना देऊ शकता. तुमच्या आवडीनुसार कशी वाटली रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा, ट्राय करा, सबस्क्राईब.